रिंगण सोडल्याशिवाय रिंगणाचा अर्थ समजत नाही, आकारही समजत नाही. रिंगणात आहोत तो सगळे माया करतात. रिंगणाच्या बाहेर पडावं तर मग नजरा बदलतात, आकार बदलतात. विहिरीत राहणाऱ्या कासवाला विहिरीचं पाणी किती खोल आहे हे सांगता यायचं नाही, कारण की ते कायम विहिरीत असतं. काठावरून सूर मारणाराच सांगू शकतो, तसं माझंही झालेलं आहे. लौकिक, लोकापवाद, मान, पद, प्रतिष्ठा ह्या चक्रावर मी जेव्हा बसलो होतो तेव्हा मला वाटलं हे चक्र फार मोठं वलय आहे, त्याचा वेग फार प्रचंड आहे. त्या चक्रावरून मी बाजूला उडी घेतली तर मला समजलं की या चक्राला गती आहे, तरी ते अगतिक झालं आहे. गती अगतिक होऊ नये म्हणून मी पाहिलं आणि वाटलं की मी मुक्त झाले. पूर्वी नव्हती तशी. पूर्वी समाजात असून देखील एकटी होते आणि आता एकटी असून देखील पूर्ण समाजाने घेरलेली आहे.